शिंदेंच्या वाट्याला येणाऱ्या चार ते पाच जागांवरील उमेदवारांना भाजपचा विरोध कायम असल्याचं दिसतंय. त्याचमुळे शिवसेनेकडून हिंगोलीतील हेमंत पाटलांची उमेदवारी मागे घेण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. राज्यात पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून आणण्याचं लक्ष्य ठेवलेल्या महायुतीमध्ये सर्व काही आलबेल असल्याचं दिसत नाही. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक ठिकाणी जागा वाटपावरून महायुतीत तिढा निर्माण झाला आहे. तर काही ठिकाणी उमेदवार जाहीर होऊन देखील स्थानिक कार्यकर्त्यांकडून उमेदवाराबाबत नाराजी व्यक्त होत आहे. त्यातल्या त्यात शिंदेंच्या शिवसेनेच्या काही उमेदवारांना भाजपचा अजूनही विरोध असून त्या ठिकाणी उमेदवार बदलण्याची मागणी केली जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आतापर्यंत आठ उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. महायुतीचे जागा वाटप अद्याप जाहीर झालं नसलं तरी शिंदेंच्या वाट्याला बारा किंवा तेरा जागा येणार असल्याची माहिती आहे. शिंदेंनी चार ते पाच ठिकाणच्या खासदारांना पुन्हा तिकीट देऊ नये अशी भूमिका भाजपने घेतली होती. त्यामध्ये नाशिक, हातकणंगले, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोलीचा समावेश होता. तर ठाण्याची जागा कोणत्याही परिस्थितीत आपल्याला मिळावी असा आग्रह भाजपचा आहे. एकनाथ शिंदेंनी हातकणंगलेतून dhairysheel mane यांना तर हिंगोलीतून हेमंत पाटलांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. तर यवतमाळ आणि नाशिकचा उमेदवार जाहीर केला नाही. महायुतीतील सर्वाधिक वादग्रस्त ठरू शकणारी जागा म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. हिंगोलीमधून शिवसेनेने हेमंत पाटलांच्या नावाची जरी घोषणा केली असली तरी त्यांना असणारा भाजपचा विरोध मात्र कायम आहे. हेमंत पाटलांबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे, त्यामुळे त्यांची जिंकण्याची शक्यता कमी असल्याचा अहवाल असल्याचं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. ही जागा जर भाजपच्या वाट्याला आली तर भाजप सहजपणे खासदार निवडून आणेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. आता हेमंत पाटलांचं नाव घोषित केलं असलं तरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी मात्र त्यांना विरोध कायम ठेवला आहे. hemant patil यांच्या उमेदवारीवरून भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आढावा बैठकीत गोंधळ झाल्याचे दिसून आले. हा विरोध इतका आहे की शिवसेनेकडून हेमंत पाटलांची उमेदवारी मागे घेण्याच्या हालचाली सुरू असल्याच्या चर्चा आहेत. जी गत हिंगोलीची तीच गत आता हातकणंगलेची आहे. हातकणंगल्यातून शिवसेनेने dhairysheel mane यांच्या नावाची घोषणा केली आहे, पण त्यांना भाजपचा आधीपासूनच विरोध होता. हातकणंगलेची जागाही भाजपने लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत होती. त्यातच आता हातकणंगलेमधून इच्छुक असलेले भाजपचे नेते संजय पाटील हे dhairysheel mane यांच्यावर नाराज आहेत. जोपर्यंत सन्मान नाही तोपर्यंत धैर्यशील मानेंचा प्रचार करणार नाही अशी भूमिका संजय पाटील यांनी घेतली आहे. dhairysheel mane यांच्याबद्दल हातकणंगलेमध्ये नकारात्मक वातावरण आहे.
त्यामुळे महायुतीचा एक खासदार कमी होऊ शकतो असं सांगत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना मतदारसंघातील सर्व कल्पना दिली असल्याचं संजय पाटलांनी सांगितलं. dhairysheel mane यांचा प्रचार करू नये असा कार्यकर्त्यांचा दबाव असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. हेमंत गोडसेंच्या नावाला असलेला विरोध लक्षात घेता shivsena शिंदे गटाने अद्याप नाशिकच्या उमेदवाराची घोषणा केली नाही. आपलं तिकीट कापलं जाणार हे लक्षात येताच हेमंत गोडसेंनी अनेकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. पण तरीही त्यांना असलेला विरोध कमी करण्यास भाजपचे कार्यकर्ते तयार नाहीत. त्यातच आता नाशिकची जागाही राष्ट्रवादीला जाणार असून त्या ठिकाणी छगन भुजबळ हे निवडणूक लढवतील असं म्हटलं जातंय. नाशिक लोकसभेच्या जागेवरून छगन भुजबळ आणि हेमंत गोडसेंमध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर दुसरीकडे नाशिकच्या जागेवरून भाजप पुन्हा आक्रमक झाल्याचं दिसतंय. हेमंत गोडसेंना उमेदवारी दिल्यास भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देण्याचा इशारा दिला आहे. तसेच शिंदेंच्या आणखी एका नावाला भाजपचा कडाडून विरोध आहे आणि ते नाव म्हणजे यवतमाळ वाशिमच्या खासदार bhavana gavali. या मतदारसंघात खासदार bhavana gavali पाच वेळा निवडून आल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीतही आपल्याला उमेदवारी मिळेल असा त्यांना आत्मविश्वास आहे. मात्र आता निवडणुकीत उमेदवारी मिळवताना त्यांना संघर्ष करावा लागत आहे. bhavana gavali यांच्या नावाला भाजपचा विरोध असल्याने त्यांनी संजय राठोड यांचं नाव पुढं केल्याची चर्चा आहे. गवळींच्या विरोधात लोकांमध्ये नाराजी असल्याचं भाजपकडून सांगण्यात येतंय. त्याचमुळे भाजप आणि शिंदे गटाकडून गवळींसह संजय राठोड यांच्या नावाची उमेदवार म्हणून चाचपणी करण्यात आली. मात्र अद्यापही उमेदवारीचा तिढा सुटला नाही. लोकसभेचं तिकीट हे आपल्यालाच मिळणार असा विश्वास bhavana gavali यांना आहे. पण दुसरीकडे संजय राठोड यांचंही नाव पुढे आल्याने त्यांना उमेदवारी मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवाय मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या ठाण्याच्या जागेवर भाजपने दावा केल्याने वेगळाच तिढा निर्माण झाल्याचं दिसतंय. कल्याण किंवा ठाणे या दोन्हीपैकी एक जागाही भाजपला मिळावी असा सुरुवातीपासून भाजपचा आग्रह आहे. त्यातल्या त्यात भाजपची वैचारिक बैठक पक्की करणाऱ्या रामभाऊ म्हाळगी आणि राम कापसे यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केल्याने भाजपची नाळ या मतदारसंघाशी जोडली गेल्याचं सांगण्यात येतंय. त्याचमुळे एकेकाळी आनंद दिघेंनी शिवसेनेसाठी काढून घेतलेला हा मतदारसंघ आता भाजपने परत मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.